राजेंद्र हायस्कूलमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सावनेर तालुक्यातील खापा येथील नगर परिषद राजेंद्र हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत उत्तम कामगिरी केली आहे. हायस्कूलचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के लागला असून प्रथम क्रमांक कुमारी लाभिनी विलास धकाते हिला त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, तृतीय क्रमांक अथर्व चुडामन जनबंधू याला त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, तर तिसरा क्रमांक कीर्ती निळकंठ हांडे हिला एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले असून त्यांनी शाळेचे नाव रोशन केले आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मुख्याध्यापक राजेंद्र मोरकर, उपमुख्याध्यापक सुनील नेहारे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शिक्षण समिती अध्यक्ष ऋषिकेश बावनकुळे, क्रीडा पर्यवेक्षक शामराव खडसे, लक्ष्मीकांत पांडे, अस्लम खान, प्रमोद बावनकुळे, सुनील हेडाऊ, अनिल टेकाडे, श्रीकृष्ण मौदेकर, प्रवीण मेश्राम, नीता चामाटे, माला पारधी, सुनील आष्टणकर, महेंद्र आष्टणकर, सुनीता पेटकर व इतर शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
हे जे तुम्ही यश दहावीच्या मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये यश घेतलं आहे, याचं श्रेय कोणाला दिलं जाईल तुम्ही?
मी माझं श्रेय पहिले आपल्या मम्मी पप्पाला देणार आहे, आणखी मग माझ्या स्कूलच्या सरांना. त्यांनी पण खूप मेहनत घेतली आहे, माझ्या मम्मी पप्पांना पण खूप मेहनत घेतली आहे. आणखी मी मुली तर घेतेच, पण मम्मी पप्पांनी पण घेतला पाहिजे.
पुढं भविष्यात का करायचा विचार आहे?
प पु भविष्यात मी जे ई करणार आहे. मला जे ई करायचं आहे. आणखी मला I I T college मिळवायचे आहे.
ठीक.